न्यूज महाराष्ट्र के नाईन माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि राज ठाकरेंची महाराष्ट्र नवनिर्माण सेना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी एकत्र येतील अशी दाट शक्यता व्यक्त केली जाते खास करून मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीवर याचा मोठा परिणाम होईल असा दावा केला जात असतानाच उद्धव ठाकरेंनी मात्र आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना वेगळेच आदेश दिल्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत सर्व जागा लढण्याची तयारी करा असं आदेश शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी पदाधिकाऱ्यांना दिलेत मंगळवारी मुंबईत झालेल्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये त्यांनी हे आदेश दिले, दिले। युतीचा जो काही निर्णय असेल तो पक्ष घेईल तुम्ही कामाला लागा अशा सूचना उद्धव ठाकरेंनी पदाधिकाऱ्यांना दिल्या आहेत आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मातोश्री निवासस्थानी पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली या बैठकीमध्येच ठाकरेंनी सर्व जागा लढण्यासाठी तयारी करा असं सांगितलं पदाधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये मुंबई महानगर परिसरातील सात महापालिकांच्या परिस्थितीचा आढावा उद्धव ठाकरेंनी घेतला ज्यात ठाणे कल्याण डोंबिवली मीरा भाईंदर नवी मुंबई उल्हासनगर भिवंडी वसई विरार या पालिकांचा समावेश आहे या महापालिकांमध्ये पक्षाची ताकद किती आहे पक्षीय बालबल किती आहे हे उद्धव ठाकरेंनी पदाधिकाऱ्यांकडून जाणून घेतलं लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची घोषणा होईल असंही ठाकरेंनी पदाधिकाऱ्यांना सांगताना तयारीला लागण्याचे आदेश दिले महापालिका निवडणुकीच्या दृष्टिकोनातून संघटनात्मक बांधणी करा न्यायालयाच्या निर्णयानंतर नव्या प्रभाग रचनेनुसार आगामी निवडणुका होणार असून त्याकडे विशेष लक्ष ठेवण्याच्या सूचना उद्धव ठाकरे मनसेबरोबर युतीचा निर्णय योग्य वेळी घेतला जाईल त्याबद्दलची माहिती देखील सर्वांना दिली असा शब्द उद्धव ठाकरे यांनी दिलाय राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत एकत्र लढले तर राज्यातील अनेक महापालिकांमध्ये आमची सत्ता नक्कीच येईल असा विश्वास उद्धव ठाकरे संजय राऊत यांनी व्यक्त केलाय एकत्र लढले तर मुंबई बरोबरच ठाणे कल्याण पुणे आणि नाशिकमध्ये बहुमत प्राप्त करू असा विश्वास राऊतांनी व्यक्त केलाय उद्धव ठाकरेंनी मुंबई महानगर परिसरातील सात महापालिकांचा आढावा घेतला ज्या ठाणे कल्याण डोंबिवली मीरा महिंदर नवी मुंबई उल्हासनगर भिवंडी आणि वसई विरार यांचा समावेश आहे त्यांनी या पालिकांमधील पक्षाची ताकद आणि संघटनात्मक बांधणीचा आढावा घेतला उद्धव ठाकरेंनी पदाधिकाऱ्यांना महापालिका निवडणुकीसाठी संघटनात्मक बांधणीवर लक्ष केंद्रित करण्यास सांगितले नव्या प्रभाग रचनेनुसार निवडणुका होणार असून प्रभाग रचनेवर विशेष लक्ष ठेवण्याचे आणि निवडणूक तयारीला लागण्याचे आदेश दिले उद्धव ठाकरेंनी सांगितले की माणूस हेबरोबर युतीचा निर्णय योग्य वेळी घेतला जाईल आणि याबाबतची माहिती सर्वांना दिली जाईल महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज महाराष्ट्र केनाई चॅनलला वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा